यवतमाळ शहरात दोन वर्षापूर्वी दुर्गा विसर्जन मिरवणुकीत क्षुल्लक कारणावरून दोघांनी युवकाचा खून केला. या घटनेनंतर मुलाला गमावलेल्या बापाच्या मनात सुडाचा अग्नी पेटत होता. मुलाचा मारेकरी न्यायालयाच्या तारखेसाठी आर्णी शहरात आल्याची माहिती मिळताच त्यानं पाठलाग सुरू केला. संधी मिळाल्यानंतर शहरातील एका शाळेसमोर तलवारीनं हल्ला करून मुलाच्या मारेकऱ्याला ठार केलं. हा थरार शनिवारी सायंकाळी सात वाजता घडला. ओम गजानन बुटले, वयवर्ष पंचवीस असं मृताचं नाव आहे. ओमनं दोन वर्षापूर्वी दुर्गादेवी विसर्जन मिरवणुकीत वाद घालून अजय अवधूत तिगलवाड, वयवर्ष बावीस, राहणार कोळवण या युवकाचा खून केला होता. त्यानंतर ओम जामिनावर बाहेर आला होता. मुलाचा कुठलंही कारण नसताना हकनाक बळी गेला. याची खंत अजयचे वडील अवधूत सूर्यभान तिगलवाड, वयवर्ष पन्नास यांना होती. मुलाच्या मारेकऱ्याला सोडायचं नाही ह्या मानसिकतेतून अवधूत ओमच्या हालचालींवर लक्ष ठेवून होता. शुक्रवारी ओमची न्यायालयात तारीख असल्यानं तो आर्णी शहरात आला होता. शनिवारी सायंकाळी तो पुणे इथून जाण्यासाठी सनराईज शाळेसमोर उभा होता. या संधीचा फायदा घेऊन अवधूत तिगलवाड यानं ओमवर तलवारीनं वार केले. ओम जागेवरच रक्ताच्या थारोळ्यात कोसळला. त्याला गंभीर अवस्थेत ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आलं. तिथून यवतमाळ इथं हलवण्यात आलं. प्रवासादरम्यानच ओमचा मृत्यू झाला. या घटनेनंतर पोलिसांनी काही तासातच अवधूत तिगलवाड याला अटक केली. या प्रकरणात इतरही तिघांना संशयित म्हणून पोलिसांनी ताब्यात घेतलंय. त्यांची चौकशी सुरू आहे. दरम्यान पुढील अपडेटसाठी AM Marathi Newsला जरूर सबस्क्राईब करा.